नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. कमीत कमी वेळामध्ये चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो. आठवड्यातून चार व्हिडिओज येत असतात. प्रत्येक व्हिडिओमधून आपलं मानसिक आरोग्य उत्तम राखण्यासाठी आपण काय काय करू शकतो याच्यावरती आपण बोलतो. आणि मानसिक आरोग्य जर आपल्याला उत्तम राखता आलं, मन शांत ठेवता आलं, सुदृढ ठेवता आलं तर आपण दहा गोष्टी आणखीन चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि आपलं शारीरिक आरोग्यही आपल्याला उत्तम ठेवता येतं. तर आज आपण विषय जो घेऊन आलेलो आहोत तो आहे अँगर मॅनेजमेंट, रागाचे व्यवस्थापन. रागाचं नियंत्रण किंवा कंट्रोल आपल्याला करायचा नाही आहे, कारण कंट्रोल करायला जेव्हा आपण जातो तेव्हा त्या गोष्टी कंट्रोलच्या बाहेरच जातात आणि आपल्याला त्याचं नैराश्य येतं, फ्रस्ट्रेशन येतं की आपण का कंट्रोल करत नाही आहोत. त्याच्यामुळे आपल्याला कंट्रोल नाही करायचं आहे, आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे. रागाचं व्यवस्थापन हा जो व्हिडिओ असेल हा दोन पार्टमध्ये मी डिवाईड करेन. हा पहिला पार्ट आहे आपला, ज्याच्यामध्ये आपण रागामुळे होणारं आपलं नुकसान, शारीरिक आणि मानसिक अवस्थांमध्ये होणारा बिघाड हा आपण बघूयात. त्याचे मिथ्स आणि फॅक्ट्स काय आहेत, गैरसमज आणि वास्तवता काय आहे या मुद्द्यावरती आपण प्रकाश टाकूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, राग निर्माण करणारे विचार कुठले कुठले आहेत, ज्याला आपण इलॉजिकल थॉट्स म्हणतो, अवास्तव किंवा जे वस्तुस्थितीला धरून नसणारे विचार, जे आपले नेगेटिव्ह विचार असतात ते कुठले आहेत, ह्या गोष्टींचा आपण अभ्यास करूयात आज. आणि मग पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की थेरप्युटिक स्ट्रॅटेजीज, ज्या आपण छोट्या छोट्या गोष्टी आपण काय बदल करायचा आहे आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये, आपल्या विचारांमध्ये, जेणेकरून आपल्याला या रागाचं व्यवस्थापन करणं सोपं जाईल. कंट्रोल करण्यापेक्षा व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे, ज्याच्यातून आपला रागही सहजपणाने बाहेर पडेल आणि बाहेर पडताना त्याच्या आपल्याला आणि इतरांना त्याचा त्रास होणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे आज आपण ज्या गोष्टी आत्ता मुद्दे आपण बोलले त्याच्यावरती आपण सुरुवात करूयात. तर पहिला मुद्दा आपला आहे की रागामुळे होणारं आपलं नुकसान. सगळ्यांना माहिती आहे की राग चुकीच्या पद्धतीने व्यक्त झाला तर त्याचा त्रास हा सगळ्यांना होतो. सगळ्यात आधी महत्त्वाची गोष्ट आपण सगळ्यांनी इथे लक्षात घेऊयात की राग ही भावना आहे, फीलिंग आहे. जशा आपल्या इतर भावना आहेत, आपल्याला दुःख होतं, आपल्याला खूप जास्त उदासी औदासीन्य येतं, आपल्याला खूप जास्त मानसिक थकवा येतो, आपली चिडचिड वाढते जास्त, किंवा आपल्याला एखाद्या गोष्टीची चिंता वाटते, सतत काळजी वाटते. तसंच राग ही सुद्धा एक भावना आहे जी खूप सहज आहे आणि अगदी नैसर्गिक आहे, जी सगळ्यांना येते. या जगात एकही माणूस नाही की ज्याला राग येत नाही. त्याच्यामुळे काहीतरी रागामध्ये ॲबनॉर्मल आहे किंवा राग आलाच नाही पाहिजे असं आपल्याला अजिबात डोक्यात ठेवायचं नाही आहे. जेव्हा तुम्हाला तुमच्या मनाविरुद्ध काही गोष्टी घडतात, जेव्हा तुम्हाला लोकं तुमच्यावरती अन्याय करतायत असं वाटतं, जेव्हा लोकं तुम्हाला काहीतरी लोकांचं वागणं तुमच्यासाठी त्रासदायक आहे असं तुम्हाला वाटतं, किंवा परिस्थिती आपल्या हाताबाहेर चाललेली आहे, आपण त्याला कंट्रोल करू शकत नाही असं तुम्हाला वाटतं, अशा वेगवेगळ्या कारणांसाठी आप तुम्हाला राग येतो, सगळ्यांना राग येतो.
मग प्रॉब्लेम काय आहे की जेव्हा हा राग चुकीच्या पद्धतीने व्यक्त केला जातो, चुकीची पद्धत म्हणजे काय की ज्याच्यातून आपल्याला स्वतःला आणि आपल्याबरोबर असणाऱ्या लोकांना सुद्धा त्याचा त्रास व्हायला लागतो, तेव्हा आपल्याला त्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे आणि आपल्याला त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे राग ही नैसर्गिक भावना आहे आणि ती अगदी आपण आपल्या पद्धतीने नियोजन त्याचं व्यवस्थापन करू शकतो, हे पहिली गोष्ट आपल्याला आपल्या मनामध्ये पक्की ठेवायची आहे. तर आता याच्यामुळे होणारं नुकसान काय काय आहे, तर शारीरिक पातळीवर जर आपण बघितलं तर मधुमेह, डायबिटीजसारखा आजार आहे, डाय त्याच्यानंतर हार्ट डिसीज आहे, तुम्हाला येणारी झोप, न येणारी झोप, झोपेच्या तक्रारी, झोपेमध्ये येणारे व्यत्यय असतील, हे आपल्याला अतिरागामुळे किंवा राग चुकीच्या पद्धतीमुळे व्यक्त केल केल्यामुळे होतं. मानसिक बदलांमध्ये जर आपण ब बघितलं तर खूप सारे मानसिक बदल होतात की राग जिथे आहे तिथे चिडचिड, सतत चिडचिड चिडचिड करण्याची सवय आपल्याला लाग लागायला लागते. आपल्याला दुःखीपणाची भावना येते, आपल्याला असं वाटतं आपल्यावरती खूप अन्याय झालेला आहे आणि आपण तो अन्याय दूरच करू शकत नाही आहोत, आपण काही करूच शकत नाही आहोत, म्हणून मग ती दुःखीपणाची भावना येते. त्यानंतर आत्ता चाललेल्या गोष्टींवरती आपल्याला लक्ष देता येत नाही, आयुष्यातले छोटे छोटे आनंद आपल्याला उपभोगता येत नाही, त्यातला आनंद आपल्याला घेता येत नाही. आपल्याला लोकांपासून अलिप्त राहण्याची भावना येते, एकटं एकटं राहावंसं वाटतं सततच्या रागामुळे. त्यानंतर झोप तुमची होत नाही, त्यामुळे मग तुमची चिडचिड वाढते आणि त्याच्यामुळे तुम्हाला नैराश्य यायला लागतं. बऱ्याचदा डिप्रेशनकडे वाटचाल सुरू होते अति राग चुकीच्या पद्धतीने व्यक्त केल्याने. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की कामात लक्ष ल न लागणं किंवा जे काय महत्त्वाचं आहे त्या का त्या कामावरती अजिबात कॉन्सन्ट्रेशन न होणं, फोकस न राहणं, ह्या सगळ्या गोष्टी मानसिक जे बदल आहेत, मानसिक पातळीवरती होणारा त्रास आहे. आणि नातीसुद्धा तुटली जातात, नात्यांमध्ये एक अंतर येतं, तुम्हाला जी जवळची नाती आहेत ती दुखावली जातात तुमच्या चुकीच्या पद्धतीच्या राग व्यक्त करण्यामुळे आणि सहसंबंध तुमचे चांगले राहत नाहीत, कम्युनिकेशन, संवाद जो आहे तिथेही अडथळा निर्माण होतो. तर अशा पद्धतीने शारीरिक आणि मानसिक पातळीवरती हे सगळे होणारे बदल आहेत. तुमचं जे व्यावसायिक जीवन आहे, करिअर ज्याला आपण म्हणतो की पुढे जाऊन काहीतरी कर करायचं आहे, तुम्ही उमेदीने करता सुद्धा, पण राग अति झाल्याने आणि चुकीच्या पद्धतीने व्यक्त झाल्यामुळे तुम्हाला तुमच्या कामावरती सुद्धा लक्ष देता येत नाही, तुमच्या प्रगतीच्या दृष्टीने काय करणं गरजेचं आहे या गोष्टींकडे लक्षच जात नाही आणि अनावश्यक गोष्टींवरती लक्ष देऊन राग तिथे अतिप्रमाणात व्यक्त केला जातो. त्यामुळे व्यावसायिक आयुष्यावरती सुद्धा त्याचा परिणाम व्हायला लागतो. तर हे झाले नुकसान शारीरिक आणि मानसिक पातळीवरचं. आता आपण बघणार आहोत की राग निर्मा रागाची जी मिथ्स आणि फॅक्ट्स जे आहेत, गैरसमज आणि समज, म्हणजे ॲक्च्युअल राग, रागाच्या बाबतीत काय फॅक्ट आहे आणि आपण गैरसमज काय करून घेतो.
पहिला गैरसमज जो आहे तो असा आहे की राग रागावरती माझा कंट्रोलच राहणार नाही, राग मला माझा राग हा माझ्या कंट्रोलच्या बाहेर आहे, असं खूपदा लोकं म्हणतात की मी रागीट आहे. मुळात एक लेबलच लावून टाकलं जातं की मी रागीट आहे. आता एक लेबल जेव्हा आपण लावतो ना कुठलंही स्वतःला, तेव्हा आपण त्या चौकटीमध्ये स्वतःला बांधून घेतो आणि आपल्याला त्याच्यातून बाहेर पडताच येत नाही. त्याच्यामुळे कुठलंही लेबल आपण स्वतःला इथे लावणं ही सगळ्यात महत्त्वाची चुकीची गोष्ट आहे. मुळात ही फॅक्टच नाही आहे. फॅक्ट अशी आहे की राग ही एक नैसर्गिक भावना आहे. मगाशी आपण म्हटलं तसं ती कोणामध्ये कमी असेल, कोणामध्ये जास्त असेल, पण सत्य हे आहे की आपण ती राग व्यक्त करण्याची पद्धत बदलू शकतो, आपण त्या रागाला मोकळी वाट करून देऊ शकतो आणि आपण स्वतःला <coughs> होणाऱ्या नुकसानापासून वाचवू शकतो. पुढचं पुढचं जे मिथ आहे, पुढचा जो गैरसमज आहे तो असा आहे की राग हा नेहमी मोकळा केला पाहिजे. म्हणजे तो जे आपण म्हणतो ना, जी मनातली जी सगळी आहे ना, ते सगळं बाहेर निघालं पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही तो भडका रागाचा उडाला किंवा तो सगळा बाहेर काढला की तुमचं मन शांत होईल, म्हणून ते चांगलं आहे आणि तो वेंट आउट केला पाहिजे. ह्या हा एक गैरसमज आहे. सत्य असं आहे की राग ही एक नैसर्गिक भावना आहे, तिला मोकळी वाट करून देणं गरजेचं आहे, पण ते भडका होणं गरजेचं नाही आहे. ती चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याला मोकळी वाट करून द्यायची आहे आणि नियंत्रण न करता आपल्याला त्याचं व्यवस्थापन करायचं आहे की तो राग माझा आहे, माझी भावना आहे, मी त्याचं व्यवस्थापन करू शकतो ह्या विचाराने आपल्याला त्याच्यावरती मात करता येते. त्यानंतर रागाबद्दल लोकांना असं वाटतं की राग जर मी राग व्यक्त केला नेहमी आणि मी आवाज उठवला किंवा मी मोठ्या पद्धतीने मोठ्या आवाजात बोललो किंवा <clears throat> राग अशा पद्धतीने व्यक्त केला तर लोक मला घाबरतील किंवा लोक मला रिस्पेक्ट देतील, मला आदर मिळेल त्याच्यामुळे. <clears throat> हा एक खूप मोठा गैरसमज आहे. फॅक्ट अशी आहे, समज असा आहे, म्हणजे वस्तुस्थिती अशी आहे की जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने वारंवार चिडचिड व्यक्त करता, राग तुमचा व्यक्त करता लोकांवरती आरडाओरडा करून किंवा हिंसक पद्धतीने, आक्रमक पद्धतीने, तेव्हा त्याच्यामुळे तुमचं व्यावसायिक नातं किंवा तुमचं वैयक्तिक पातळीवरचं नातं हे तुटलं जातं, त्याच्यात अंतर येतं, लोकं तुम्हाला टाळायला लागतात. हे एक महत्त्वाची गोष्ट आहे की नको या माणसाशी बोलायला, की प्रत्येक वेळेला हा याचा भडका होतो किंवा काही बोलायला झालं याला आवडेल नाही आवडेल माहिती नाही, कशा पद्धतीने रिॲक्ट होईल, त्याच्यामुळे नकोच बोलायला. मग लोकं टाळायला लागतात. लोकांना आपल्याबद्दल असणारी आपुलकी जी आहे, <clears throat> आदर आहे, तो कमी व्हायला लागतो. आदर मिळवण्यासाठी संवाद चांगला असावा लागतो, कम्युनिकेशन चांगलं असावं लागतं, ना की रागाने किंवा वारंवार आपण आपला दरारा रागाने निर्माण करून तो रिस्पेक्ट मिळवू शकतो असं अजिबातच नाही आहे. त्याच्यामुळे हा हा झाला गैरसमज की रागामुळे मला रिस्पेक्ट मिळतो. तर आत्ता आपण जे मुद्दे बघितले की मिथ्स आणि फॅक्ट्स बघितले, रागाचं रागामुळे होणारं नुकसान बघितलं. आता तिसरा मुद्दा आपण हा विचारात घेतोय की कुठले असे विचार आहेत की ज्याच्यामुळे राग येतो, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे हा की ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की मी आर ई बी टीवरती दोन व्हिडिओज बघितले होते, ते जर तुम्ही बघितले ना तर तुम्हाला थोडं लिंक करता येईल, रिलेट करता येईल. Rational emotive behaviour therapy part one, part two असे अशा नावाने व्हिडिओज आहेत, त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. तर मुद्दा आपला हा चालला आहे की कुठले असे अतार्किक विचार आहेत, इरॅशनल थॉट्स आहेत की ज्याच्यामुळे ते राग निर् तो राग जास्त वाढतोय, निर्माण होतोय. तर पहिला मुद्दा असा असतो ना की आपण प्रत्येक वेळेला ओव्हर जनरलाइज करतो गोष्टी. म्हणजे एखाद दुसरे कडवट अनुभव आलेत किंवा काही तीन चार अनुभव आलेत आणि तसेच अनुभव सगळीकडे येत राहतील असं मनामध्ये गृहीत धर धरायला लागतो किंवा ते मनाला आपण सांगायला लागतो की सगळेच लोक माझ्याशी वाईट वागतात. वास्तविक काही लोकांनी वाईट वागलेलं असेलही किंवा काही कडवट अनुभव आलेले असतील, पण मग त्याच्यावरनं सगळेच लोक माझ्याशी वाईट वागतात किंवा कोणालाच माझ्याबद्दल काही वाटत नाही किंवा कोणीच माझा रिस्पेक्ट करत नाही, कोणाला माझ्या कामाची कोणालाच माझ्या कामाची कदर नाही किंवा नेहमीच मा माझा अपमान होतो, नेहमीच मला पाण्यात बघितलं जातं किंवा वाईट दृष्टिकोनातून बघितलं जातं. तर अशी जी विधानं आपण जी करतो ना सरसकट की एकावरनं सगळ्याला सगळं त्या एकाच मापात सगळ्याला तोलणं, ज्याच्यामध्ये नेह आपण शब्द जे वापरतो की कधीच नाही, काही वेळेला अनुभव आलेले असतात पण कधीच आपल्याला चांगले अनुभव आले नाही असं आपण स्वतःला स्वतःला वारंवार सांगत राहतो. काही लोक आयुष्यात वाईट वागलेली असतील पण सगळीच लोक आयुष्यात वाईट वागलेली आहेत असं आपण सांगतो. किंवा काही वेळेला आयुष्यात दुःख आलेलं आहे पण कायमच दुःख माझ्या वाट्याला आहे, कायमच माझ्या आयुष्यामध्ये तक्रारी आहेत. तर कायम, बऱ्याच वेळेला, नेहमी, सातत्याने असे शब्द आपण वापरतो ना, त्याच्यामुळे काय होतं की खूप जनरलाइज होतात गोष्टी. म्हणजे काही आयुष्यातला काही टप्पा जर आपला खराब असेल तर आपण पूर्ण आयुष्यच खराब आहे असं समजून आपण तिथे वागायला लागतो आणि ते एक महत्त्वाचं कारण आहे की त्याच्यामुळे आपला राग निर्माण होतो आणि त्या विचारांमुळे राग वाढतो. पुढचा मुद्दा आहे की शुड्स आणि मस्ट, याचाही उल्लेख मी आर ई बी टीमध्ये केला होता की खूपदा गोष्टी ना आपण च लावतो की अमुक व्यक्ती माझ्याशी अमुक पद्धतीने वागलीच पाहिजे, ती नाही वागली तर काही खरं नाही आणि ते मला सहन होणार नाही. कुणीही माझ्यावर अन्याय केला अजिबात केला नाही पाहिजे, केला नाहीच पाहिजे, केला तर ते अशक्य आहे, अवघड आहे, मी त्याच्यातून बाहेर पडू शकत नाही. कोणी माझ्यावर टीका केली नाही पाहिजे, इथपर्यंत ठीक आहे, पण कधीच केली नाही पाहिजे, केली नाहीच पाहिजे. तो च जो आहे ना तो जास्त नुकसानदायी असतो. नेहमीच मला रिस्पेक्ट मिळाला पाहिजे, नेहमीच माझं सगळ्यांनीच कौतुक केलं पाहिजे. तर काही लोकं करतील, काही लोकं नाही करणार, काही वेळेला करतील, काही वेळेला नाही करणार, पण आपण काय म्हणतो की ते केलंच पाहिजे, कायमच झालं पाहिजे, नाहीच झालं तर ते सहन होणार नाही. तर काही विशिष्ट नियम जे आपल्याला खरे वाटतात, आपल्याला चांगले वाटतात तेच असावेत आजूबाजूला, हे आपण नेहमी सांगतो स्वतःला, ज्याला आपण शुड्स आणि मस्ट म्हणतो, जे बिलीफ्स असतात ते रॅशनल बिलीफ्स, तर ते एक सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं की ज्याच्यामुळे राग आपला प्रक्षोभक होतो, वाढतो. पुढचा मुद्दा आपला असा आहे की ब्लेमिंग मोडमध्ये आपण बऱ्याचदा जातो की अमक्याने अमकं केलं, तमक्याने तमकं केलं, की त्या व्यक्तीमुळे असं आयु माझं आयुष्य आलं आहे, त्याने असं केलं म्हणून मला असं झालं. तर इथे काय होतं की खूपदा दोष देण्याची वृत्ती वाढते. मी स्वतः काय केलं पाहिजे किंवा लोकांनी मला जरी कसंही वागवलं तरी शेवटी रिस्पॉन्ड करण्याचा चॉईस माझा आहे, तो कंट्रोल माझा आहे. मी कसं वागलं पाहिजे, मी कसं प्रत्युत्तर दिलं पाहिजे त्या गोष्टींना, हे माझ्या हातात आहे, हे विसरलं जातं. आणि खूपदा परिस्थितीच अशी आहे, लोकच अशी आहेत आणि त्याच्यामुळे माझ्यावर असे दिवस आलेले आहेत, असं ब्लेमिंग जास्तीत जास्त होत राहतं आणि त्याच्यामुळे आपला राग वाढत राहतो. चौथी गोष्ट अशी आहे की जसं आपण म्हटलो मगाशी, रागाबद्दल असणारे मिथ्स, ते एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की माझा राग माझ्या कंट्रोलच्या बाहेर आहे, नेहमी राग हा अशा पद्धतीने व्यक्त झालाच पाहिजे तरच ठीक आहे, नाहीतर काय लोकं माझा गैरफायदा घे घ्यायला बसलेलेच आहेत आणि राग मी दाखवला तरच मला रिस्पेक्ट मिळणार आहे किंवा रा रागानेच हे सगळ्या गोष्टी मला साध्य करता येणार आहेत, राग मी नाही व्यक्त केला तर काही मग मला मिळणारच नाही. तर अशा पद्धतीने काही मिथ्स आपण डोक्यात ठेवत असतो ना, तर त्याच्याही मुळे आपला राग वाढत असतो. तर आज आपण ह्या तीन मुद्द्यांवरती प्रकाश टाकला की एकतर नुकसान काय आहे होणारं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावरती, मिथ्स आणि फॅक्ट्स काय आहेत रागाचे, आणि तिसरा मुद्दा आपण बघितला की आपले विचार कसे जबाबदार आहेत आपल्या रागाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचू देत आणि येणाऱ्या पुढच्या भागामध्ये आपण रागाचं व्यवस्थापन कसं करायचं हा मुद्दा बघणार आहोत, त्याच्यामुळे तोही अवश्य बघा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.